दिल थाम के जहां देखेगा एक दिन तेरी भी कामयाबियां, करके दिखा कमाल वो आके ज़मीं पे दे के जाए आसमां। शाबाशियां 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 शाबाशियां।
सच होने की खातिर जो सपने कीमत मांगेंगे, जाग के रातें कीमत भर देना। जब नजदीक से देखें तो खुशियों के आंसू आए, तू नजरों को वो मंजर देना।
खूबी एक ही एक दिन मिटाएगी तेरी हजार खामियां,
करके दिखा कमाल वो आके ज़मीं पे दे के जाए
आसमां।
शाबाशियां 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 शाबाशियां।
शाबाशिया।
माझ्या आईवडिलांचा खरंच खूप धन्यवाद, कारण लहानपणापासून त्यांनी कधीच म्हणजे काहीच कमी केलं नाही मला. आणि आणि अ, सर्व हवालदार म्हणजे माझे काका आहेत इथे, ज्यांना हवालदार बंधू म्हणून ओळखतात गावामध्ये, त्यांनी सगळ्यांनी खूप मला अ, लहानपणापासून सहकार्य केलंय. आणि असा म्हणजे इव्हेंट माझ्या आयुष्यात खरंच पहिल्यांदा आलाय आणि आणि खरंच माझ्यासाठी खूप भावनिक गोष्ट आहे की आज मी गावात आले आणि अ, गावकऱ्यांसाठी खरंच अ, तुम्ही इतक्या मनापासून सेलिब्रेट करताय, त्यामुळे ती खरंच खरंच खूप अ, मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. आणि इथे उपस्थित असलेल्या प्रत्येक जणांना मी हे एकच म्हणेन की आयुष्यात खूप गोष्टी येतात जातात अ, आणि कष्ट करत राहा फक्त. तुमचं जे एम आहे, गोल आहे, ते कायम अचीव करण्यासाठी एकदम अ, काय म्हणतात, जो हरिण असतो, जो वेड्यासारखा पळत असतो, कायम असं लक्षवेधी राहून तुम्ही कष्ट घ्या, तुम्हाला ते नक्कीच भेटेल. आणि इथे उपस्थित असलेले सर्व काका काकू, अ, माझ्या वयाचे सर्व लोक जे इथे आहेत आणि तुम्ही जे सर्वांनी मला आशीर्वाद दिले, प्रेम दिले, त्यासाठी मी खरंच खूप खूप धन्यवाद, तुमचे खूप आभारी आहे. आणि अ, आणि राहिली गोष्ट की आता जी तरुण पिढी आहे आपल्या गावामध्ये, त्यांनी अ, मला असं वाटतं की ह्या आत्ताच्या जगामध्ये अशा खूप अ, संधी आहेत ज्या उपलब्ध आहेत, त्या संधीचं सोनं करा, कारण खूप अशा पदव्या असतात ज्या आपल्याला माहिती नसतात, तर तुम्ही त्या माहिती करून घ्या. आणि तुम्हाला काहीही मदत लागले तर आमचे काका आहेत, मी आहे, माझे आई वडील आहेत, तुम्ही नक्की आवर्जून आला, एक फक्त हाक द्या, आम्ही आहे तिथे, आम्ही तुम्हाला मदत करण्यासाठी तिथे आहोत. तुम्हाला काही मार्गदर्शन पाहिजे असेल तर नक्कीच या. आणि मी मला खूप अम, आवडेल सगळ्यांची मदत करायला आणि सगळ्यांना माझ्यासोबत आर्मी जॉईन करायला किंवा आर्म फोर्सेसमध्ये तुम्हाला जायचं असेल तर नक्कीच मी मदत करेन तुम्हाला. आणि माझी अपेक्षा आहे की मी पहिली असली तरी आपल्या गावातून खूप लोक माझ्या मागून, म्हणजे मी लास्ट नसावी, तुम्ही या माझ्या मागून. माझी खूप इच्छा आहे की सगळ्यांनी जॉईन करावी. Thank you. परत एकदा सर्वांचे खूप खूप आभार. माझे काका काकी आणि सर्व तुम्ही इतक्या गर्दीने जमला, खरंच मला खूप आनंद आहे. आणि माझी एकच इच्छा आहे की आपल्या गावातले तरुण पिढी आहे त्यांनी त्यांच्या कर्तृत्वाने खूप खूप मोठं व्हावं. काहीही मदत लागली तर मी तिथे या कायम असेल, कायम एक हात द्या, मी तुम्हाला मदत करायला तयार आहे. कारण खूप गरज आहे की आपल्या देशासाठी आपण काहीतरी करावं आणि आपल्या कुटुंबाला प्राऊड फील करावं. त्यामुळे तुमच्या प्रेमाने, तुमच्या उपस्थितीने मला खूप खूप आनंद झाला आणि सर्वांचे खूप धन्यवाद त्यासाठी. आणि मी कायम ऋणी राहील या गावाची आणि तुमच्या सर्वांची. Thank you.
तू सारे जहां से प्यारी मेरे भारत की बेटी है, सारे जहां पे भारी मेरे भारत की बेटी। दिल जान है शान हमारी मेरे भारत की बेटी। जीती रहो जीतती रहो। जो तेरे नैनों से टपके हर आंसू है अपना, जो तेरे होठों पे ठहरे वो गीत अब अपना। जो सीना तान के तू चल दे उठता है सर अपना, जा जी ले अपनी जिंदड़ी सर पर हाथ है अपना। तेरा जो।